सर्वसाधारण सभेतून मेजॉरिटी संचालकांचा दादागिरी करून काढता पाय. शुक्रवार रोजी संपन्न झालेल्या मेजॉरिटी संचालकांनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तर न देता सभेच्या समाप्तीची घोषणा केली व सभागृहातून दादागिरी करून निघून गेल्याने सभासदांमध्ये तीव्र आक्रोश दिसून आला. वाढीव 3 फंड 1000 आणि शेअर 10,000 कमी करण्यात यावे. सोसायटीची लोन मर्यादा 4.5 लाख वरून 6 लाख करण्यात यावी. इमर्जन्सी लोन मर्यादा 20,000हून 1 लाख रुपये करण्यात यावी. डिव्हिडंड फंडची वाटप एप्रिल महिन्यात करण्यात यावी. 2.5 कोटी रिझर्व्ह फंड 1000 वाढीव 3 फंड व 10,000 शेअर वाढून सुद्धा 2 महिन्यापासून सभासदांना सोसायटीतून लोन वाटप बंद आहे. गृहोपयोगी वस्तू सभासदांना योग्य वाटेल त्या दुकानातून घेतल्यावर तिथले बिल पास करावे. गॅसचा नफा फक्त 11,753 रुपये यावर स्पष्टीकरण द्यावे. अहवाल प्रिंटिंग ऐवजी PDF स्वरूपात द्यावे. कर्मचाऱ्यांची संख्या जास्त असून सुद्धा गॅस गोडाऊनवर कंत्राटी कर्मचारी लावणे. सर्व प्रश्नांचे आणि मागण्यांचे मेजॉरिटी संचालक निरसन करतील अशी आशा सभासदांना होती, परंतु यांच्या दादागिरीने सभासदांच्या अपेक्षा या अपेक्षाच राहिल्या. यामुळे इंटक युनियन अशा मुजोर मेजॉरिटी संचालकांचा जाहीर निषेध करण्यात आल्याची माहिती महासचिव महेश पाटील यांनी दिली.